मोदी सरकार, मोदी सरकार, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे गॅस दरवाढ करणाऱ्या सरकारचा, अरे गॅस दरवाढ करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. अरे गोरगरीब जनतेची लूटमार करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी मोदी सरकार, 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 मोदी सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे गॅस दरवाढ करणाऱ्या सरकारचा, अरे गॅस दरवाढ करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्या सरकारचा, विद्यार्थ्यांची पिळवणूक करणाऱ्या सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो. हाय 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 हाय
अरे भ्रष्टाचार सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचार महागाई सरकारचं करायचं काय?
या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं किंबहुना आमच्या महिला आघाडीच्या वतीनं जो दरवाढ योजनेचा दरवाढ जो केलेला आहे, या दरवाढीच्या निषेधार्थ या ठिकाणी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आज आमच्या महिलांनी या ठिकाणी चुलीवरती भाकरी बनवल्या, स्वयंपाक करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. उद्या असा काळ अशी वेळ येऊ नये की आमच्या महिलांना या ठिकाणी चुलीवरती स्वयंपाक करायला लागणं. ज्या पद्धतीनं मोदी सरकारने सांगितलं होतं की बाबा आमच्या बहिणींना, आमच्या लेडीजला त्या ठिकाणी चुलीवरती काम करत असताना जो धुरेचा त्यांना त्रास होत होता, तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी ही योजना आणली, उज्ज्वला योजना. आणि आज ही योजनेचं पन्नास रुपयाने दरवाढ केला. तर म्हणजे हळूहळू तुम्ही एकीकडं महिलांना बाब महिलांच्या बाबतीत पॉझिटिव्ह दाखवता आणि दुसरीकडं त्याच महिलांकडनं परत दरवाढी करून त्यांच्याकडनं पैसे उकळण्याचं काम या ठिकाणी हे केंद्र सरकार करतं आहे. तर त्याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे आणि लवकरात लवकर ही दरवाढ कमी करावी, नाहीतर याच्याहीपेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.